राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे ध्वजारोहण केले. यावेळी शहापूर विधानसभा विद्यमान आमदार श्री दौलत दरोडा साहेब यांनी राष्ट्रवादी कर्जत जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत प्रदेश सरचिटणीस श्री डी. के. विसे सर, शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष श्री मनोहर सासे, शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्याध्यक्ष श्री दीपक सापळे, शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक अध्यक्ष श्री दिनेश चंदे, विभागीय अध्यक्ष शांताराम निचिते, आदिवासी सेल उपाध्यक्ष श्री भगवान देसले, तालुका सरचिटणीस श्री सतीश सासे आदी पदाधिकारी उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.